नमस्कार मित्रांनो, हाय आम्ही निघालेलो आहे कोल्हापूर साईडला जाण्यासाठी. तर हे बघा, आता आहे कोल्हापूर एक्सप्रेस वे. तर आम्ही त्या कोल्हापूरच्या कराड साताराच्या अलीकडे तो जो घाट आहे मोठा, त्या घाटामध्ये आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, आता पावसाचं खूप छान वातावरण आहे आणि आम्ही आता घाट एंटर करतो आहे. आम्ही मुंबईवरून निघालेलो आहे, सकाळीच निघालेलो आहे. तर आम्ही आता पहिले जाणार आहे कराडला. कराडला आमचं एक पर्सनल काम आहे, त्या कामासाठी आम्ही जाणार आहे. आणि तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे, खूप छान एक हॉटेल आहे जेवण्यासाठी की जे नॉनव्हेज व्हेजसाठी प्रसिद्ध आहे. आणि आम्ही दरवेळेस तिथे जातो आहे आणि तिथे गेल्याच्यानंतर जेवण वगैरे खूप छान भेटते, म्हणून आमचं नेहमीचा टाईम, नेहमीचं जे हॉटेल आहे तेच आहे जेवणासाठी. तुम्हाला मी दाखवतो पुढे. तर हे बघू शकता तुम्ही, आता खूप छान असा रोड आहे आणि घाट आहे आणि पावसाचं तर खूपच भारी वातावरण आहे इकडे. तर चला, तुम्हाला घाट दाखवतो आहे पुढे. तर हे बघा मित्रांनो, किती मोठा घाट आहे. आणि फक्त घाटामध्ये ड्राईव्ह करत असताना काळजी घ्यावी, थोडंफार <clears throat> लक्ष देऊनच हे करावे. न फोनवर बोलायचं नाही आहे, दुर्लक्ष करायचं नाही आहे. ड्रायव्हिंग करत असताना सेफ ड्रायव्हिंग करायची आहे, स्पीडवर कंट्रोल ठेवायचा आहे कधी पण आपण. हे बघा, आता मित्रांनो, आम्ही आमचं काम आटपून आता कराडच्या ते जो फेमस हॉटेल आहे खुशबू, तिथे युटर्न मारत आहे. तर हे बघा, आमचे जिथे काम चालू होते त्याच्या बाजूलाच आमचं हे हॉटेल आहे. हे बघ, खुशबू हॉटेल खूप छान असं हॉटेल आहे, फेमस आहे. तर कराडला नक्कीच आल्याच्यानंतर इथं तुम्ही जेवल्याशिवाय जाऊच नका. हे बघा, खुशबू ढाबा म्हणून आहे आणि प्रसिद्ध ढाबा आहे खुशबू ढाबा कराड. हे बघा, खुशबू व्हेज नॉनव्हेजसाठी फेमस आहे. आणि हे बघा, दिसायला तर खूपच छान आहे, असं जुनं जसं का किल्ल्यासारखं बांधकाम आहे आणि जेवण पण खूप छान भेटते इथे. बघा, तुम्हाला मी दाखवतो आहे पुढे. खुशबू ढाबा म्हणून आहे, हायवेलाच आहे. तर नक्कीच तुम्ही कधी पण आल्याच्यानंतर इथे भेट द्या आणि जेवणाचा आस्वाद घ्या. बनवलं पण खूप छान आहे आणि डिझाईन वगैरे पण खूप छान आहे. तर आमचं काम बाजूला असल्यामुळे आम्ही इथे जेवायचं प्लॅन केलेला आहे आणि आम्ही नेहमी इकडे आल्याच्यानंतर इकडेच जेवतो, कारण इकडचं जेवण अप्रतिम जेवण आहे आणि टेस्ट घरगुती टेस्ट आहे. मटण असो, चिकन असो, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. तर हे बघा, आतमध्ये आज जरा ते मंगळवार वगैरे असल्यामुळे काही इथं काही नॉनव्हेजसाठी गर्दी नाही आहे, पण एरी सीझनमध्ये खूप अशी गर्दी असते इथे. तर आम्ही विचार केला आता काय खायचं आज, परंतु इकडे आल्याच्यानंतर मटण खाल्ल्याशिवाय जात नाही आम्ही.
म्हणून जरा म्हटलं मटणाची चव घ्यावं. माझ्यासोबतचे होते त्यांना पण माहिती नव्हतं, तर म्हटलं आल्याच्यानंतर त्यांना तरी दाखव की काय चव असते, कशी असते. तर छान असं जेवण आहे इथे. तर नक्कीच तुम्ही कधीही आल्याच्यानंतर या. इकडं कराड चिपळूण रोडवरती लेफ्ट साईडला आहे. चिपळूणकडे जात असताना लेफ्ट साईडला आहे खुशबू ढाबा म्हणून. तर हे बघा, त्याचं मेनू कार्ड आहे. आणि आम्ही एक म्हटलं काय ऑर्डर करावं, तर मग आम्ही मटन थाली ऑर्डर केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला दाखवतो मटन थाली. ॲक्च्युली ते बऱ्याच प्रकारे मटन पण येते. तर बघा, आता छान असं जेवण आम्ही मागवलेलं आहे. तर बघा, यांना आम्ही ऑर्डर दिलेली आहे. काय ते आमचं डिसाईड चालू होतं काय घ्यायचं काय नाही. काकानं विचारलं की इथं चांगलं फेमस काय, तर ते बोलले की मटण वगैरे चांगले भेटते आपल्याकडे, नॉनव्हेजसाठी फेमस आहे. तर म्हटलं ठीक आहे, चालेल. मग आम्ही विचार केला आणि त्यातल्यामधलं एक माझ्या मित्राचं व्हेज जेवण होतं. व्हेज जेवण असल्यामुळे त्याला व्हेज मागवलेलं आहे आणि आम्ही दोघांनी मटन थालीची ऑर्डर केलेली आहे. तर ते बोलले ठीक आहे, चालेल, बघू तुम्हाला दाखवतो आता. आणि दोघा जणांनी मटन थाली सर्व केली. बघा, मटन थाली आलेली आहे आमची. ते बघा किती छान असं जेवण, मटन फ्राय, सुखा बिखा सगळं, भाकरी, ज्वारीच्या भाकरी, तांदळाच्या भाकरी, सगळं काय भाकरी भेटते, तंदूर रोटी. ते बघा, कडक अशी भाकर भेटलेली आहे आम्हाला. आणि मटन सुकं हे व्हेज थाली आहे. त्या मित्रांना व्हेजमध्ये मागवलेली पापड, ज्वारीची भाकर, अख्खा मसूर आणि दही वगैरे दिलेले. हे मटन थाली दोघांनी आम्ही मटन थाली घेतलेली आहे. तर मस्त पापड वगैरे, ज्वारीची भाकर घेतलेली आहे. आणि हे काका आम्हाला नेहमीच भेटतात. खूप छान असे काका एंटरटेनमेंट करतात. हाईट कमी असली मग काय आलं, पण तो खूप छान असे बोललं. त्यांचं सर्विस खूप छान आहे ॲक्च्युली. आणि हॉटेल पण खूप सुंदर वगैरे असं आहे, साफसुथरं आहे आणि टेस्टीला तर विचारूच नका. नंतर आमचं जेवण झाल्याच्यानंतर आम्ही लगेच बिल पेड करायला गेलेलं आहे. तर बिल पण असं काही जास्त नाही आहे, जेवणाप्रमाणे छान असं बिल काही जास्त होत नाही, आमचं काय कमीच झालेलं आहे. आणि आम्ही जेवण घेतल्याच्या नंतर मग म्हटलं आता चला बाहेर तुम्हाला दाखवतो. बाहेर चांगला व्ह्यू होता असं. आणि मग बाहेरचंच म्हटलं तुम्हाला दाखवा जरा व्हिडिओमध्ये. ते वातावरण असं छान होतं. आणि खुशबू ढाबाचं तर बघा विचारच करू नका, खूप छान असं खुशबू ढाबा दिसते दुरून, एखाद्या बंगल्यासारखा. ते बघा नाव वगैरे तुम्हाला झेंडा गिंडा लागलेला आहे. तर मग खुशबू ढाबा हे झाल्याच्यानंतर आम्ही विचार केला आता काय करायचं काय, तर मग आमचं मन झालं पान खाण्यासाठी. तर तुम्हाला पान तर तिकडं पान शॉप आहे तिकडे, ते पण दाखवतो. आणि थोडं पुढं चंद्र पान शॉप, खुशबू ढाबा आहे बघा. दिसायला तर नाव घेऊ खुशबू, तुम्हाला लगेच कळलंच की रस्त्याच्या बाजूलाच आहे. कधी पण आवश्यक आल्यानंतर जेवल्याशिवाय इथून जाऊ नका. आणि खूप सुंदर जेवण असं भेटेल तुम्हाला. खुशबू ढाबा आहे खुशबू.
तर नक्कीच मित्रांनो, आवश्यक आहे. बघा, आम्ही मग पान खायला गेलेलो आहे. पान खाल्ल्याच्या मसाला पान मागितलं आम्ही दोन आणि पान पण खूप छान भेटते. तर आम्ही दोन पानं घेतलेले इथे. बाजूलाच पान शॉप आहे, त्याच्याकडे खूप छान असे पान भेटतात. तर म्हटलं दोन पानं घ्यावं, जेवल्याच्या नंतर पान खाणं गरजेचं असते. तर आम्ही तिथे एक पान घेतलेलं आहे आणि पान घेतल्याच्या नंतर हे बघा, आम्ही पान पण खूप छान भेटतं इथं पान. आणि आम्ही आता तिथून निघालो आहे. पान गिन खाऊन झाल्याच्यानंतर आम्ही निघालेलो कोल्हापूरच्या दिशेने. तर रात्रीचे ड्रायव्हिंग करत असताना थोडा थोडा पाऊस चालू होता, परंतु म्हटलं चला जाऊया. आणि म्हटलं मुक्काम करायचं असलं तर आम्हाला कोल्हापूरला, ॲक्च्युली आमच्या इथं काम संपून आम्ही कोल्हापूरला जायचं होतं आम्हाला. इथलं काम संपलं तर आम्ही कोल्हापूरच्या दिशेने निघालेलो आहे. <coughs> रात्रीचा प्रवास आम्हाला कधी 1.5 तास असल्यामुळे आम्ही की म्हटलं चला पुढंच मुक्काम करू कोल्हापूरला. आणि आम्ही सरळ निघालेलो आहे कोल्हापूरच्या दिशेने. तर हा एक कोल्हापूर रोड मुळात. आणि कोल्हापूरला आल्यानंतर आम्ही इथे एक हॉटेल आहे, ती हॉटेल बघितली, पहिले बघितलं चेक करून की कसं काय ते हॉटेल आहे. आणि हॉटेलमध्ये गेल्याच्यानंतर चौकशी वगैरे केली, रूम वगैरे अवेलेबल आहेत का नाही ते. मग या रिसेप्शनवाल्यांना भेटलो आम्ही आणि रूम आम्हाला आवडली. म्हटलं आता रूम चांगली तर आहेच, चला इथंच मुक्काम करू. गाडी वगैरे पार्क करून घेतली आणि रिसेप्शनवाल्याशी आमचे म्हटले आम्ही आता चला तुम्हाला रूम दाखवतो. आणि <clears throat> Fortune hotel म्हणून आहे कराडमध्ये, आपलं सॉरी कोल्हापूरमध्ये. तर हे बघा, वरती गेल्याच्यानंतर फर्स्ट फ्लोअरलाच आमची रूम होती. रूम बघितल्यानंतर 100 किती 109 रूम आम्हाला भेटलेली आहे. तर मग चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला रूम कशी आहे. तर असं छान रूम आहे, म्हणजे असं काय लय महाग वगैरे नाही आहे, पण नक्की हे बघा, इथं देवस्थान जे महालक्ष्मी टेम्पल आहे. तर आम्हाला सकाळी म्हटलं प्लान महालक्ष्मी टेम्पलचा करूया. तर चला तुम्हाला आतमध्ये दाखवतो रूम कसा आहे. रूम वगैरे छान आहे, संडा बाथरूम क्लीन आहे. हे बघा, वॉशरूम वगैरे सर्व फ्रेश आहे. छान वाटलं असं रूम हे. आणि आम्ही तिघंजण असल्यामुळे 3 बेडची रूम घेतलेली आहे. हे बघा, ते रूम पण छान वगैरे भेटला. म्हटलं आता चला इथेच मुक्काम करूया. आणि इथं.